नमस्कार. ज्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी मूठभर मावळ्यांना आपल्या सोबत घेऊन आपल्यापेक्षा हजार पटीने बलाढ्य शत्रूला टक्कर देऊन त्यांच्या साम्राज्याला खिंडार पाडले आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी रयतेचे स्वराज्य निर्माण केले, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचे कैवारी, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझे विचार व्यक्त करतो. आज तुमच्यासोबत बोलण्याचं कारण की आपल्या सांगली जिल्ह्यातले अपक्ष उमेदवार सन्माननीय विशालदादा पाटील यांच्या पाठीशी मी व माझा परिवार, माझा मित्रपरिवार खंबीरपणे उभा आहे. याचं कारणही तसंच आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली आटपाडी तालुक्यामध्ये जी जाळपोळ झाली, या जाळपोळमध्ये पाटील आणि देशमुख परिवारांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या कुटुंबातील तरुणांना जी अटक झाली, जेलची हवा भोगावी लागली, त्यावेळेस आपल्या सर्वांच्या पाठीशी विशालदादा यांचे पिताश्री, त्यावेळचे एकोणीसशे ब्याण्णवचे खासदार सन्माननीय प्रकाशबापू पाटील हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि आपल्या लोकांना त्यावेळी जेवणाची सोय करून दिली. चटणी भाकरी का असेना, पण त्यावेळी प्रकाश बापू खासदार त्यावेळी आपल्या लोकांना जेवण जेलमध्ये आणून देण्याचं काम त्यावेळी ते करत होते. त्यांचं आपल्यावरती भरपूर उपकार आहेत. ते उपकार आपण कुठेतरी परतफेड करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. विशालदादांना खासदार करणे हीच आता आपली सन्माननीय प्रकाश बापू यांना किंवा त्यांनी केलेल्या कार्याची परतफेड असं समजा. आपण सर्वांनी विशालदादा पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. याचं कारण बोलण्याजोगं भरपूर आहे. विशालदादा यांच्यावरती जो अन्याय होत चालला आहे हे अतिशय बेकार आहे. ज्या वसंतदादांनी सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व गोरगरिबांच्या हाताला रोजगार मिळवून दिला, सरकार आज मोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. एवढंच नव्हे तर ज्या वसंतदादांनी राजीव गांधींना पंतप्रधान करण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा होता, त्यातच नातवाला सत्तेपासून जाणीवपूर्वक बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे, डावलण्याचा प्रयत्न झालेला आहे.
देशामध्ये तरुणांना रोजगार नाही, शेती व्यवसायाला शाश्वती नाही, उद्योगधंदे बंद पडण्याच्या मार्गाला आहेत. याशिवाय अनेक व्यवसाय महाराष्ट्राच्या बाहेर चालले आहेत. एवढेच नव्हे तर आपल्या भागातील सर्व गलाई बांधव अडचणीत आहेत, त्यांचा व्यवसाय मोडकळीत निघालेला आहे. या सर्वाला जबाबदार केंद्रातील सरकार आहे. आज देशामध्ये संविधानाची पायमल्ली होत आहे, पायमल्ली केली जात आहे. देशाच्या घटनेप्रमाणे राज्यकारभार केला जात नाही. एवढेच नव्हे, तरुणांनी तर देशाची वाटचाल हा हुकुमशाहीकडे चाललेली आहे. हे सर्व थांबवायचे असेल तर आपण सर्वांनी माननीय विशालदादा यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. या प्रसंगी एवढंच म्हणेन, अरे आले किती, अरे आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही आमच्या विशालदादांचा दरारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.